Nashik चं तपोवन दोन हजार सव्वीसच्या कुंभमेळ्याच्या तयारीला मोठा परिसर निवडला गेला आणि याच ठिकाणी एक मोठा निर्णय झाला. सरकारने एकूण अठराशे झाडे तोडण्याचा प्रस्ताव जारी केला. सरकारचं मत असं की साधूग्राम, रस्ते विस्तार आणि लाखो भाविकांच्या व्यवस्थेसाठी जागा मोकळी करणे आवश्यक आहे. या प्रस्तावानंतर अनेक महिने चर्चा, आढावा आणि तज्ज्ञांकडून पर्यावरणीय अहवालांची मागणी सुरू झाली. दरम्यान काही भागात प्रत्यक्षात तीनशे झाडे तोडल्याची घटना समोर आली आणि तिथूनच वाद तीव्र झाला. पर्यावरणप्रेमी, स्थानिक नागरिक, कलाकार सचिन गोस्वामी, सयाजी शिंदे यांनीही आवाज उठवला. ही फक्त झाडे नाही, तपोवनाची परिसंस्था आहे. वाद वाढल्यावर Nashik महानगरपालिकेने वीस पर्यावरण तज्ज्ञांना बोलवून झाडांची खरी स्थिती, स्थानांतराची शक्यता आणि पर्यावरणीय परिणामांचा सखोल अभ्यास सुरू केला. आज प्रश्न एवढा, कुंभमेळ्यासाठी सुविधा महत्वाच्या की तपोवनाचा हरित वारसा जपणं अधिक महत्वाचं? तुमच्या मते कोणता मार्ग योग्य आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच भन्नाट माहितीसाठी एक कटिंग मराठीला सबस्क्राईब करा.